सर सरपंच ग्रामपंचायत आलधरे, ग्रा- ग्रामपंचायत आलधरेमध्ये मी हे बॉडी माझी, मी बाजीराव सरजिने स सदस्य तिथं ग्रामपंचायत.
हा, तुम्ही कोण आहेत तिथं?
हा, तर मी काय केलं, सगळं गाव एकत्र केलं आणि गाव एकत्र करून गाव एकत्र करून वर्गणी गोळा वर्गणी केली.
ग्रामपंचायत सदस्य आहात. हा हा
वर्गणी गोळा करून शे दीडशे लोक एकत्र करून रस्ता सामंजस्यपणाने रस्ता काढला. रस्ता काढल्यानंतर एंडपर्यंत बारा फुटी रस्ता तयार केला. आज तिथं इमारती रस्ता उपलब्ध आहे, पण परिस्थिती एका माणसाने एक लाचच्या टोकाला माणूस आहे, त्यांनी फक्त रस्ता अडवला, त्याच्यामुळे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास सर्वे नंबरला पंचवीस एकरला क्षेत्र जाण्यासाठी रस्ता बंद केला. मामलेदार ॲक्ट पाच प्रमाणे पाच प्रमाणे मी केस दाखल केली. आठथळा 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 लोकांनी यांनी वैयक्तिक माणसाने अडथळा केल्यामुळे केस दाखल केली.
अडथळा दूर काढायचा.
दाखल केल्यानंतर त्याचे पंचनामे आले. त्याच्यानंतर हिरामणी साहेब होते त्यावेळेला, की रस्ता अडथळा दूर करून रस्ता मोकळा करून देण्यात यावा असंच पंचनामे आले. चार वेळा पंचनामे झाले. पंचनामे झाल्यानंतर तदनंतर त्यांची बदली झाली. त्यानंतर काकडे साहेब आले. काकडे साहेबांनी काय केलं का हिअरिंग केली नाही, इथं बसून निकाल दिला का आमचा अर्ज फेटाळला गेला. मामलेदार ॲक्टप्रमाणे अर्ज फेटाळला गेला तर कलम एकोणीसशे सहासष्ट एकशे त्रेचाळीसनुसार आम्हाला अर्ज करायला लावला. परत आम्ही एकशे त्रेचाळीसनुसार परत नवीन रस्त्याची मागणी केली. र मागणी केल्यानंतर मुख्य रस्त्यापासून तर एंडपर्यंत मागणी केली. मागणी केल्यानंतर आम्ही सगळे हजर राहिलो. त्या तदनंतर विशेष स्थळपाणी झाली, रस्ता अडथळा दूर करून रस्ता मोकळा करून पंचनामे झाले. चार चार ते पाच वेळा पंचनामे आले. त्या त्या तदनंतर नकाशा नकाशा आणला, सगळी कागदपत्र रेडी. सबनीस साहेबांनी ती तुम्ही पाहणी पाहणी केली. पाहणी केल्यानंतर तो त्यांनी आमच्या त्रुटी काढल्या का नकाशा कच्चा नकाशा जोडला नाही, शिवाय इतर अधिकारातल्या काही खातेदार चुकवले, म्हणून आम्ही पुन्हा फेर पुनर्निरीक्षणमध्ये पुन्हा अर्ज केला. तो निकाली अर्ज काढल्यानंतर परत दोन हजार बावीस साली पुनर्निरीक्षणमध्ये अर्ज केला. अर्ज केल्यानंतर ते समक्ष पाहणी करायला आले. पाहणी केल्यानंतर आम्हाला सरकस भाऊसाहेब आणि शिपाई यांना पाठवलं, रस्ता मोकळा करून देण्या. आमची कॉम्प्रोमाइज झाली, सगळ्यांच्या सह्या झाल्या. शंभर रुपयाच्या ते काय म्हटले, रस्त्याची गरज आहे, विरोधी जाब देणार आणि अर्जदार हे सगळे एकत्र झाले. दीड दीड शंभर दीडशे शंभर रुपयाचा स्टॅम्प ॲफिडेविट करून दिलं. दीडशे जणांच्या त्याच्यावर सह्या झाल्या, यांच्याकडे ते सगळे कागदपत्र ओके. त्या तदनंतर पुनर्निरीक्षणमध्ये अर्ज दिला, त्यांनी रस्ता उपलब्ध करून द्या, जी सी पी आणायला लावला, फक्की मा मारायला लावली, रस्ता रस्ता डिक्लेअर केला, सामनेवाले सगळे तयार झाले, रस्ता उपलब्ध होऊन म्हणून. ते नंतर त्यांची बदली झाली, ती पेन के केस पेंटिंगला राहिली. त्याच्यानंतर हे शेळके साहेब आले. शेळके साहेबांनी स शहानिशा केली नाही, स्थळपाणी केली नाही, काही नाही, एक हेरिंग केस केली आणि आमचा अर्ज फेटाळला गेला. आमची मागणी आहे सर्वे बांधावरून, आमची कोणच्या मधून नाही, आणि रस्ता उपलब्ध आहे तिथं, आणि सर्वे बांधावून असून शिवाय आमचा रस्ता जर फेटाळला तर आम्हाला पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यायला पाहिजे भाग होतं ना, तर आम्हाला पर्यायी रस्ता सुद्धा उपलब्ध करून दिलेला नाही. मग
शेळके जे आता आता विद्यमान तहसीलदार साहेब आहेत त्यांनी केलं का?
हा हे आहे ना, हा
मग अगोदरच्या तहसीलदारांनी काय सांगे ऑर्डर केली?
अगोदरच्या तहसीलदारांनी ऑर्डर केली होती का प तुमचा जो कंचा नकाशा जोडलेला नाही आणि त्याच्यामुळे अर्ज फेटाळला आमचा.
हा, काय त्रुटी होत्या अर्जात?
हा त्रुटी होत्या, त्या त्रुटी पूर्ण केल्यानंतर पुनर्निरीक्षणाचा अर्ज केला आम्ही आणि पुनर्निरीक्षण अर्ज केल्यानंतर त्यांची ती निकालावर केस केली, त्यांनी निकालावर केस ठेवली आणि ते त्यांची बदली झाली आणि तो निकाल जाग्यावर राहिला ना.
हा,
त्याच्यानंतर नवीन साहेब आले, सबनी साहेबांनी, हा, आणि तो निकाल दिलेला नव्हता, तो जागेवर राहिला.
निकालावर कोणी ठेवलं? सबनीस साहेबांनी.
निकाल यांची बदली हे ते यांनी चार्ज घेतल्यामुळं यांना पुनर्स्थिती त्यांनी आम्हाला एक हिअरिंग झाली. हिअरिंग झाली, आम्ही वस्तुस्थिती सगळी सांगितली. शंभर रुपयाच्या स्टॅम्प संमतीपत्र दिलं आम्ही. जवळजवळ शे शे दीडशे लोकांची संमती, ही गावची मॅटर येतो, सगळ्या लोकांना अर्ध गाव त्या रस्त्याने जाणार आहे आणि यांनी या रस्त्याची आम्हाला गरज आहे ना, अशा क्षेत्राला रस्ता उपलब्ध नाही, याच्यामुळे हे आमचे तळे तळमळे एक पुरा हे पेटाळे नोटीस आहे आपल्याकडे सगळं, आमच्या आमच्याकडे सगळं आहे, आमच्याकडे आदेश सुद्धा आहे, सगळं फाईल बिल आहे.
शेळके साहेबांनी तुमचा अर्ज फेटाळलाय का? अच्छा, आपण तुमचं काय कॉम्प्रोमाइज झालं, तुम्ही बोलले होतात.
आम्ही ज्या वेळेला आमचे जे जाब देणार होते ना त्यांच्याशी इथं कॉम्प्रोमाइज झालं, आमची तोडजोड झाली.
हा, म्हणजे ते जाब देणार काय म्हणाले, देतो रस्ता.
लोक हा रस्ता देतो, मोरीचे एक थोडा चर होता तिथे एक पाईप टाका, आम्ही रस्ता देतो, आमची सगळी बोलणी झाली, मग जाब देणार झाली सगळे. शिवाय आमचे जवळजवळ दीडशे लोक आहे, केस आमची मोठी ती
मग तुम्ही ते ते तुमची तडजोड झाली होती कोर्टाच्या बाहेर, म्हणजे तहसीलदार कोर्टाच्या बाहेर समोर काय म्हणले, रस्ता देतो.
नाही तहसीलदार समोर झाली, बाहेर नाही झाली. सबनी साहेबांचे हा साहेब तिथं स्वतः समक्ष आली, आम्हाला फक्की आणायला लावली, आम्हाला रेषा मारा सांगितली, सर्कल सर्कल आणि तलाठी तिथे येऊन समक्ष पाहणी केली, जेसीबी आणायला लावला आणि त्या पार्टीने काय म्हटले, आम्हाला निकाल झाल्याशिवाय मी रस्ता काढून देणार नाही. त्याच्यामुळे परिस्थिती काय तिथे रखाडलं, ते म्हटले येऊ द्या निकालावर. मग ते त्याच्यानंतर निकालावर केस टाकली साहेबांनी, त्याचे सगळ्यांचे म्हणणे घेतले, जाब जबाब घेतली,
म्हणजे निकालावर केस टाकली आणि निकाल न देता त्यांची बदली झाली.
बदली झाली.
मग बदलीपूर्वी त्यांनी निकाल द्यायला पाहिजे होता, दिला नाही, तसंच ठेवलं.
द्यायला पाहिजे, नाही दिला निकाल, नाही दिला. हे काय नकाशातले रस्ते,
बघू कुठून तो रस्ता आहे तुमचा, तो हा गावचा कशाचा,
एका इथं ही गावचा गावचा रस्ता आहे, हा बारा फुटी रस्ता रेकॉर्ड आहे ग्रामपंचायतीच्या, हा सर्वे बांधे, इथून असा रस्ता जाऊन इथं जातो. ही समक्ष परिस्थिती, इथून रस्ता उपलब्ध आहे, इथून इकडे फक्त जाय या अठ्ठेचाळीस एकोणपन्नासचा रस्ता नाही, इथून रस्ता आहे आता रेडी. आणि इथून हा पण इथून पण मागणी आम्हाला इथून करायला लावली ना मुख्य रस्त्यापासून, इथून मागणी अशी करायला लावली.
मग इथून कुठं जायचं तुम्हाला? हा
मग इथे सगळे खातेदार आले ना, या सगळ्यांचे शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर यांच्या सह्या घेतल्या, सगळे कॉम्प्रोमाइज संमती दिली, आम्ही यांना सहकार्य करतोय, पण आम्हाला प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही.
हा बरं, आता हे सगळं झालं, फक्की वगैरे टाकायचं झालं, तर सबनीस यांची बदली झाली, त्यांनी निकाल द्यायच्या द्यायला हवा होता, पेंडिंगला ठेवला, निकाल दिला नाही.
हा पेंटिंगला ठेवला हा आता पण हा त्यावेळेला निकाल नाही दिला निकाल.
आणि दुसरे आता शेळके आले तर त्यांनी काही हिअरिंग किती घेतल्या, काय म्हटले त्या हिअरिंग मध्ये?
दुसरे हा एकच हिअरिंग गेली, तुमचं सगळ्याच्या सगळं तुमचे म्हणणे मिणणे सगळ्याच्यात आहे, मला काय पाहिजे नाही हिअरिंग घ्यायची. आणि मागचा निकाल कायमस्वरूपी केला त्यांनी, हिअरिंग हिअरिंग करायची नाही म्हटले ते.
बघून निकाल काय लिहिलंय.
हे लोक अदालत सुद्धा मध्ये आम्ही गेलो होतो, हे नकाशे सुद्धा जोडलेले आम्ही सगळे. त्याच्यामुळं आमच्यावर न्याय न्यायदेवतेवर विश्वास उडाला ना, कोणत्या कलमाने मागायचं आम्ही रस्ते.
हे नोटीस आहे.
हे बघा, हे फेटाळलेलं, हे बघा, हे हे सबनीस साहेबांचं निकालपत्र,
नाही नाही, आत्ताचा निकाल दाखवा.
आता साहेबांनी निकाल दिलेला
सबनीस साहेबांनी काय निकाल पत्रात म्हटले,
हे हे बघा
म्हणजे सर बांधावरून म्हणजे
सर्वे बांधावरून.
सर्वे बांधव
सर्व बांधावरून रस्ता मिळावा म्हणून मागणी केली होती. काय अर्जदार क्षेत्रात रस्ता उपलब्ध नसल्याचे सिद्ध होते का? हा, तर तहसीलदार म्हणतात हो सिद्ध होते की बुवा रस्ता यांना नाहीये अर्जदारांना. म्हणजे अर्जदार कोण होते?
हा मी
म्हणजे तुम्हाला रस्ता नाही हे त्यांना मान्य आहे.
हा मान्य
अर्जदार रस्त्याची गरज आहे का?
आहे,
तर काय म्हणतात, म्हणजे अर्जदार यांना बांधावरून येणे जाण्यास अडचण निर्माण केली असून अर्जदाराला त्यांच्या जमिनीत जाण्या येण्यास वहिवाट करण्यास अडचण होत आहे असं हे तहसीलदार मान्य करतात.
मान्य करतात.
पण अर्जदाराने मागणी केलेला रस्ता हाच योग्य पर्याय आहे का? तर काय म्हणतात त्याच्यात?
कच्चा नकाशा जोडला नाही.
हा, तर ते म्हणतात की याचा गट नंबर टाकलाय पण त्याच्यात पोट हिस्से अनेक आहेत आणि त्यांची हे करायचंय, काय घ्यायचंय, कच्चा नकाशा घ्यायचंय आणि त्यांचं बी काय हे घ्यायचंय, म्हणजे त्यांना बी पक्षकार बनवायचंय, संमती करायचंय.
हा हा संमती घ्यायची. हा पक्षकार बांधव, हा बरोबर ना.
मग त्यामुळे तुम्ही ते परत एकदा हा नकाशा जोडा, पोट हिस्साचा कच्चा नकाशा हा ऐका ना, आणि हे करा आणि हे करा.
केलं केला ना, जोडला
म्हणजे तहसीलदारांना मान्य आहे तुम्हाला रस्ता नाहीये.
नाही नाही दिला साहेब, पुनर्निरीक्षण साहेब.
हा, पण ते तर म्हटलं हा ठीक आहे, हा चला तुमचं म्हणणं वेगळं
हे बघा,
मान्य केले साहेबांनी,
तुम्हाला बरं. मग आता हे असं केलं की त्यांनी का बुवा ह्या कारणावरून कच्चा नकाशा न जोडल्यामुळे फेटाळले, तांत्रिक विषयावर फेटाळले.
हा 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 मग हा तांत्रिक विषय फेटाळल्यानंतर आम्ही तर वकील साहेबांची चर्चा केली आणि ते तांत्रिक त्रुटी
ते ते पण करून दिलं. ते पण आपण आहे ना नकाशे वगैरे सगळे जे पाहिजे त्यांना आपण करून दिलं.
पाहिजे ते सगळे पूर्त पूर्तता करून दिले आम्ही.
हा सांगितलं त्यांनी. मग आता यांनी हिअरिंग घेतली एक शेळके सरांनी,
मग ते एक हेरिंग घेतली आणि अर्ज फेटाळून टाकला आमचा.
काय लिहिलं ते निकाल दाखवा.
तुमच्या विरोधात निकाल देऊन टाका.
निकाल दिलाय ना इथे
आता तर निकाल
आत्ताचा निकाल
बरोबर
हा एकच मिनिट चालू आहे.
हा, हे व्यवस्थित ठेवा, ते पडलं एखादा.
तर
धरी
हे जर आहे तुमचे.
हा, ते फाईलमध्ये ठेवा.
हे बघा,
हा, निकाल काय दिला वाचवा.
हे बघा,
तर
हे
तर या ठिकाणी आपल्याला माननीय डॉक्टर सुनील शेळके तहसीलदार जुन्नर पुणे यांच्या कार्यालय म्हणजे न्यायालयामध्ये निकालाची समज आहे. ओके, निकालाची समज आहे, याचा आदेश कुठे आहे?
नाही आदेश
नाही, आता फेटाळलंय.
आता आता भेटायला
तुम्ही ऐका, पहिली गोष्ट अशी आहे का
फेटाळ्याला कुठं आहे?
हे काय हे काय इथं आदेश.
तुम आता याच्यात काय लिहिलंय हे बघा, यात काय लिहिलेलं आहे का अर्जदार यांचा निकालपत्रात नमूद कारणास्तव फेटाळलेला आहे अर्ज, बरोबर ना?
हा
याचा निकाल नाही हा, ही समज आहे. याला काय म्हणतात समज. याचा निकाल आहे ना, तुम्ही
हे बघा, हे निकाल आहे,
निकाल काढला का?
हे दिला ना अर्ज,
या इथं एक ऑफिस आहे ना तिथून काढून घ्या.
दिला का? काय अर्ज
हे दिला ना अर्ज,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
हा हा.
अर्ज पण दिला,
हे काय हा फेटाळल्यात अर्ज
ठीक आहे, ठीक
मग कोणत्या कारणामुळे फेटाळलं तर ते विस्तृत आलेलं असेल,
दिले ना. हा मग ते त्याच्यासाठीच अर्ज दिले ना मी.
अर्ज दिला, अजून हे नाही मिळाले आपल्याला, नक्कल नाही
नकला
आम्हाला न नाही
मिळाली.
मिळण्यासाठी अर्ज दिलाय.
नकला मिळण्यासाठी जजमेंट मागितलं, ते का फेटाळलं ते त्याच्यासाठी जजमेंट मागितले. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या त्रुटी काढता येईल ना.
पण आता किती शेतकऱ्यांना त्रास निर्माण झालाय तिथं?
अहो इथं अख्खा अर्ध गावी, अर्ध गावी शंभर एक लोक.
हो ना, ठीक आहे. माझी अशी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुमची कळवळ ठीक आहे, योग्य आहे, परंतु जे माननीय तहसीलदार आहे सुनील शेळके सर यांनी कोणत्या कारणामुळे तुमचा अर्ज फेटाळला याची तो आदेशाचा आदेश काढून घ्या आणि मला फोन करा.
हा जजमेंट
जर असं वाटलं का त्याच्यामध्ये तुमचा अन्याय झालाय तर आपण काही ना काही मार्ग काढता येईल किंवा त्याची न्यूज करता येईल किंवा अपिलाबाबत काय होते का ते करता येईल.
चल
ठीक आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे आता यावर?
साहेब, समाजाचं काम आहे हे सगळं. आम्हाला आम्हाला फक्त आमचं क्षेत्र आहे, त्याला त्या क्षेत्रासाठी जाण्यासाठी कुठेही पर्यायी रस्ता उपलब्ध नाही.
रस्ता मिळावा.
जर पर्यायी रस्ता उपलब्ध असता तर आम्ही इथपर्यंत आलो नसतो. पण ज्या वेळेला निकाल आदेश देण्याच्या वेळेला त्यांनी आम्हाला पर्यायी रस्ता सुचवायला पाहिजे ना किंवा द्यायला पाहिजे ना. आमचं भांडण वैयक्तिक सर्वे बांधावरून येतो.
पण शेळके सरांच्या ही एकच हिअरिंग मध्ये त्यांनी केस निकाली काढली ना, त्यांनी काय म्हणणं घेतलं तुमचं?
हा त्यांनी चौकशी केली नाही ते.
तुम्ही म्हणणं मांड दिलं का?
आम्ही आम्ही सांगितलं, आम्ही ज्या वेळेला हिअरिंग चालली आमची त्यावेळेला म्हटलं साहेब आम्हाला तिथे कोणत्याही पर्यायी रस्ता उपलब्ध नाही, सर्वे बांधावरून आम्हाला रस्त्याची मागणी आहे आमची, आम्हाला ती द्या द्यावा ही आमची विनंती आहे.
आणि समोरचा जो गैर अर्जदार आहे ते काय म्हणाले?
आणि गैर अर्ज गैर काय ते ते हजरच राहिले नाही हिअरिंगला, ते हजरच राहिले, हजरच राहत नाही ते. आणि ते हजर नाही, हजरच राहिले नाही.
ते हिअरिंगला हजर नव्हते का? लेखी म्हणणं दिलं का त्यांनी?
त्यांनी पहिले लेखी म्हणणे दिलं होतं शबनीच्या काळामध्ये, त्याच्यानंतर हजर राहिले नाही, त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं झालं नाही ना.
अच्छा, ठीक आहे. या निमित्ताने तुम्ही तो आदेश काढा, त्या आदेश वाचल्याशिवाय समजणार नाही नक्की काय घडलं.
मी आदेश आदेश दिले, निकाल निकाल दिले,
हो, आणि तुम्हाला वाटलं आदेश चुकीचा आहे किंवा काय तर आपण त्याची न्यूज बनवूया. ठीक आहे.
हा न्यूज बनवूया.